Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
एक मिनिट, एक मिनिट.
गांधी वसाहत.
हां, सुरू करा.
राजीव गांधी वसाहत या ठिकाणी मी आज आलो आहे. संजूबाबा रामराजे आणि मी या ठिकाणी अमित भोईटेंना बरोबर घेऊन आणि इतर नगरसेवकांना बरोबर घेऊन आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो की आज इथं माझ्याबरोबर, आमच्याबरोबर पहिल्यापासून काम करणारे दादा आहेत, अनिल आहे इकडे, अनिल आहे. ही झोपडपट्टी, ही वसाहत जेव्हापासून झाली तेव्हापासून, पहिल्यापासून मीच वाचवलेली आहे. ज्यावेळेला तिला पाडलं जाण्याचा काही जण प्रयत्न करत होते त्यावेळेला मीच पुढं होऊन नेहमीच वाचवली. आकासाहेब महाराजांनी शब्द दिला होता या ठिकाणी आपण पंतप्रधान सडक योजनेतून, पंतप्रधान आवास योजनेतून घरं बांधून, परंतु त्याच्यासाठी जमीन मालकाची परवानगी असावी लागते. तर ती परवानगी तुम्हाला देण्याचा संपूर्ण शब्द संजूबाबा या ठिकाणी सोमवारी येऊन देतील. जमिनी या राजघराण्याच्या मालकीच्या जुन्या आहेत, याच्याशी तिसऱ्या कुठल्याही पुढाऱ्याचा काही संबंध नाही आहे. आणि हे असताना जे सहकार्य या जमिनीला मिळू शकतं आम्हा मंडळींच्याकडून, ते दुसऱ्या कुणाकडूनही मिळू शकत नाही. या नुसत्या थापा आहेत आणि इलेक्शन पुरतं मारून नेण्याचे दिवस आहेत. हे फक्त इलेक्शन पुरतं हे नाटक चालणार, बाकी काही उपयोग होणार नाही. तुमच्यात आणि आमच्यात वाईटपणा येणार आणि तो वाईटपणा आला की कधीच जुळणार नाही, म्हणजे ते कधी होणारच नाही तो वाईटपणा आला. तेव्हा कृपा करून एक गोष्ट कळकळीने सांगतो की ह्या गावच्या राजाचे आम्ही नातवंड आहोत, तेव्हा राजाच्या नातवंडाप्रमाणेच वागू, पुढाऱ्याप्रमाणे वागणार नाही, एवढे शब्द आज या ठिकाणी देतो. संजूबाबा येतील, संजूबाबा येतील आणि संजूबाबा आल्यानंतर तुम्हाला ते मालकाची परवानगी आणून देण्याची सबंध सोय करतील. मोजायला आज माणूस पाठवतात, त्यांनीच पाठवलेला आहे, तो त्याला मोजण्याची संपूर्ण सहकार्य करा, एवढं आज या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आपण क्लिअर कट आपल्याला मोकळं व्यवस्थित घर करून देण्याची जबाबदारी आमची राहील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.